नियोजन अ, समितीचा जो निधी आहे त्याला स्थगिती दिल्यामुळे महायुती आणि शिवसेना, आता तुम्ही शिवसेनेचे, पुढे महा- अ, भाजपचे, याच्यामध्ये थोडं वादळ निर्माण झालं वाटतंय, काय वाटतं?
नाही नाही वादांचा विषय येत नाही. हा जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भातला जो निधी आहे, जो की डीपीडीसी मध्ये अं, प्रत्येक जिल्ह्याला दिला जातो. खरं तर यापूर्वी या विकास निधीचं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ऑलरेडी वाटप झालेलं आहे. परंतु आदरणीय पालकमंत्री ज्या दिवशी प्रताप सरनाईक ज्या दिवशी या मतदारसंघामध्ये या पालकमंत्री म्हणून या धाराशिव जिल्ह्याला त्यांनी आपला स्वतःचा पदभार घेतला, त्या दिवसापासून काही महायुतीतल्या लोकप्रतिनिधीची त्यांच्याबद्दल थोडी ही होती, त्यांच्या मागं ते षडयंत्र लागणार होतं. आम्ही अतोनात प्रयत्न करत होतो की या पद्धतीनं काय चाललंय याची माहिती काढत होतो, परंतु आपल्याला सगळ्याला माहिती आहे की अशा पद्धतीचं हे पहिलं उदाहरण नाही. डीपीडीसीचा निधी जाणं हे काय पहिलं उदाहरण नाही. आपणाला माहिती आहे, शहरामध्ये रस्ते याच्या कामासंदर्भात एकशे चाळीस कोटीचा निधी जवळपास एक वर्ष झालं पडून आहे. त्या संदर्भात जो श्रेयवाद आहे, मी आणला, यानं आणला, या गोष्टी सतत या जिल्ह्यामध्ये घडत झाल्या. पण मला वाईट काय वाटतंय की महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उदाहरण असेल की डीपीडीसीचा जो की जिल्ह्यातील ग्रामीण भागाकरता आरोग्य, शिक्षण याच्याकरता हा निधी वाटप केला जातो आणि तो पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये थांबवला गेला. मग
कुणी थांबवलं गेलं? कुणी थांबवलं?
लोकप्रतिनिधी, महायुतीतले लोकप्रतिनिधी, खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर विकास पुरुष, विकास रत्न म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं, परंतु या जिल्ह्यातले त्यांचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना ही माहिती दिलेली आहे. आणि या संदर्भात आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहेत की साहेब, अशा पद्धतीने चुकीची माहिती देऊन एकतर आमचा हा दुष्काळी आकांक्षी जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये निधीचं खरं तर फार हे आहे आणि कमी निधी मिळाला जातोय आणि त्या पद्धतीची खरं तर निधी मिळत असताना त्या पद्धतीचे आराखडे तयार झाले पाहिजेत, ते आराखडे शासनाकडे गेले पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून हा निधी आपणाला मिळतो. तर नाही नाही पालकमंत्र्याचा विषयच नाही हो.
एकनाथ शिंदे यांच्यासोबत षडयंत्र षड- षडयंत्र रचलं जातं याची तरी काही चर्चा झाली का?
नाही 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 स्थानिक हा जो प्रश्न आहे हा इथल्या स्थानिक डीपीडीसी मधला निधीचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आम्ही पालकमंत्र्याला किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी विचारायची गरजच का? आज जर दोनशे अडुसष्ट कोटी सारखा निधी या जिल्ह्यातला माघारी जात असेल आणि कुणी आवाज उठवीत नसेल, खरं तर ही भूमिका विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीची आहे. त्यांनी उठवले, कुणी नेला, का नेला, त्यांनी काय केलं मला माहित नाही, परंतु हे सगळ्यांना या जिल्ह्यातला ह्या जो निधी आहे डीपीडीसीचा तो थांबवला पाहिजे. कोणातरी एकाच्या युगासाठी, युग प्रॉब्लेम फार मोठा झाला आहे जिल्ह्यामध्ये. मैं बडा, मैं सबसे बडा, मैं जो बोलूंगा वो होगा, ही जी भाषा आहे ना ही कुठेतरी संपली पाहिजे. कमीत कमी या विकास कामाच्या संदर्भात तर संपली पाहिजे.
ओके.
ओके.
आंदोलनही करणार असं तुम्ही म्हणताय, पण नाव घेत नाहीये. सांकेतिक ह्याच्यात तुम्ही बोलताय.
सांगितले की मी भाजपचे लोकप्रतिनिधी, एकच लोकप्रतिनिधी आहेत भाजप, एक दुसरा सुद्धा नाही कोणी.
आणि हे हे षडयंत्र का कशामुळं रचलं जाते असं तुम्हाला वाटतं सगळं?
पण अण्णा, हे जे पर
त्याच्यामध्ये काय झालं माहितीये का की या इथं भाजपचा मी लोकप्रतिनिधी आहे आणि मला भाजपचाच पालकमंत्री पाहिजे ही सर्व पहिल्यापासूनची भूमिका होती. परंतु काही अनुषंगानं शिवसेनेचं पहिल्यापासून शिवसेना हा एक नंबरचा पक्ष आहे या जिल्ह्यामध्ये, आजही आहे, उद्याही राहणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं जर शिवसेनेच्या बाबतीत शिव शिव- शिवसेनेला कमकुवत करायचं, शिवसेनेला खाली दाखवायचं ही जर भूमिका ते घेत असतील तर उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल महायुतीत लढायच्या का नाही.
ही जिल्ह्यातली.
आंदोलनाचं तुम्ही पुकारलंय, पालकमंत्र्यांना याची